नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्तपैकी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आज दिवसभर पाऊस नव्हता आणि संध्याकाळी अचानक पावसाला सुरुवात झाली. तर म्हटलं चला स्वयंपाकाचं बघूया, कारण आज सकाळी मी फक्त थालीपीठं केली होती, त्यामुळे भातही नव्हता आणि म्हटलं काहीतरी लाईट असं काहीतरी जेवण बनवूया, कारण पावसामुळे बाहेर जाणं झालं नाही आणि भाजी आणणंही झालं नाही. आणि जेव्हा भाजीला काही नसतं तेव्हा एक ऑप्शन असतो आमच्याकडे, ते म्हणजे एकतर मी टोमॅटोची चटणी करते किंवा मुगाची आमटी वगैरे करते. आणि जर माऊला काहीतरी नॉनव्हेज खायची इच्छा असेल तर मी कधीतरी कोळंबी आणून कोळंबी फ्राय तिला बनवून देते. नाहीतर आज तिला सुकट खायची इच्छा होती. सुकटला आमच्याकडे म्हणजे सुकी मच्छी जी असते त्याला सुकट म्हणतात, तर तिला सुकट खूप आवडतं. आणि जेव्हा जेव्हा तिला असं क्रेविंग होते की मम्मा सुकट खायची तर तू आज सुकट बनव, असं जेव्हा ती बोलते तेव्हा ते बनवणं एकदम सोपं असतं, कारण जशी आपण भुर्जी बनवतो अंड्याची तशीच त्याच पद्धतीने बनवायची असते. फक्त कांदा टोमॅटो वगैरे बारीक कट करून आपण त्याच्या फोडणीमध्ये आपण सुकट फ्राय करायची मसाले वगैरे टाकून, आणि लगेच सुकट इझिली तयार होऊन जाते. म्हणजे सकाळी डब्यासाठी वगैरे सुद्धा हा अतिशय छान असा ऑप्शन आहे की पटकन रेडी होऊन जाते. तर माऊला आज सुकटच खायची होती, मग म्हटलं चला भाजीलाही तसंही काहीच नाही आहे. आणि मी बाहेर जाणार होते, म्हटलं थोडंसं ज भाजी वगैरे बघूया, पण असं झालं ना की मी नेमकं निघणार आणि तेवढ्या वेळातच भरपूर पाऊस आला. आणि जेव्हा जेव्हा असा भरपूर पाऊस येतो तेव्हा खूप म्हणजे कंटाळाच येतो बाहेर जायला. असं वाटतं की नको आता एवढ्या पावसामध्ये बाहेर जायला, तात्पुरतं जे काही आहे घरामध्ये ते बनवून घेऊया, मग उद्याचं बघता येईल, असं काहीतरी होऊन जातं माझं. म्हणजे मला नाही आवडत शक्यतो पावसात जायला. खरं तर ती छत्री पकडा, त्याच्यानंतर मग आपली एखादी बॅग असते, पिशवी असते, ते पण पकडा, आणि मग एवढ्या सगळ्या स्ट्रगलमध्ये भाजीपाला वगैरे घ्या. तर <laughs> खरं तर मला खूप कंटाळा येतो पावसात बाहेर जाण्याचा. तर मी आता काय करणार आहे ना, पावसाळा आता सुरू झाला आहे, तर मी आठ दिवसाच्या ज्या आपल्या भाज्या असतात, म्हणजे नेहमीप्रमाणे माझं जे रुटीन आहे की आठ दिवसाच्या भाज्या आधीच आणून ठेवायच्या, म्हणजे आठ दिवस तरी आपल्याला आराम असतो, सारखं सारखं काही संपलं की बाहेर जायची गरज आपल्याला पडत नाही. तर ही सुकट आता मी फ्राय करायला ठेवलेली आहे आणि झाकणामध्ये थोडंसं पाणी घालते आहे, म्हणजे थोडंसं गरम पाणी जर आपण आपल्याला गरज लागेल तेव्हा आपण या भाजीमध्ये टाकू शकतो.
झाकणामध्येच पाणी ठेवलं तर ते पाणीही गरम होऊन जातं आणि मग वेगळं पाणी गरम करण्याची आपल्याला गरज पडत नाही. तर थोडंसं पाणी घालून शिजवायला लागते ही सुकट. साधारण पाच ते दहा मिनिटांमध्ये लगेच रेडी होते आणि खूप गरम गरम जर खायला दिली तर भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खूप छान लागते. तर अजून दोन मिनटं मी झाकण ठेवणार आहे, मग ही भाजी जवळपास रेडीच झालेली आहे. आणि मी माझ्यासाठी साधा मसाले भात बनवणार आहे, तर त्यासाठी हे तांदूळ भिजत टाकले होते. मसाले भाताचा कुकर लावून घेतला मी लगेचच, कारण साधारण साडेआठ वाजत आले होते आणि जास्त उशिरा मी जेवत नाही. तर म्हटलं कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत थोडंसं कामाकडे बघून घेऊया, कारण माऊचे क्लासेस सुरू झालेले आहेत आणि क्लासेससाठी तिला नवीन बुक्स वगैरे मी आणले होते. तसेच तिचे जुने वगैरे बुक्स होते ते पण म्हटलं कोणाला तरी गरज असेल तर देऊन टाकूया, नाहीतर मग त्या ज्या काकांकडे आम्ही पुस्तकं घेतो त्याच काकांना मी देऊन टाकते आणि त्यांना सांगते की ज्या स्टुडंट्सला म म्हणजे परिस्थिती नसेल ज्यांची की नवीन पुस्तकं घेण्याची, त्यांना हे बुक्स देऊन टाका. तर बुक्स आणि डायजेस्ट वगैरे जे असतात ते सगळेच बुक्स मी आता इथे बघत होते की कोणते बुक्स द्यायचे आहेत, कोणते ठेवायचे आहेत. तर ते माऊलासुद्धा मी विचारत होते आणि ती बिझी होती मॅच बघण्यामध्ये, तिला तर काही जरा पण इंटरेस्ट नव्हता. पण काय ना, क्लासेस सुरू होणार होते त्यामुळे मला सगळी तयारी करायचीच होती. टेक्स्टबुक मला लवकर आणावे लागले कारण क्लासेस सुरू होणार होते, तर क्लासमध्ये टेक्स्टबुकशिवाय अभ्यास शिकवलेला कळला नसता तिला, म्हणून मी लवकरच जाऊन टेक्स्टबुक आणि नोटबुक दोन्ही घेऊन आले. प्रत्येक सब्जेक्टसाठी वेगवेगळे नोटबुक बनवायचे असं क्लासेसमध्ये सांगितलं होतं. खरं तर शाळा सुरू व्हायला अजून वेळ आहे, पंधरा जूनपासून शाळा सुरू होणार आहे, पण क्लासेस आधीच सुरू झालेले आहेत, त्यामुळे हे पुस्तकं आणि वह्या यांची तयारी मला करायची होती. आणि तिला मी बोलली की तूच बस माझ्यासोबत, जरा हेल्प कर, पण ना तिला मॅच बघायची होती, म्हणून ती मला बोलली की मम्मा मी मॅच बघणार आहे, तू एक काम कर, फक्त नाव टाक माझं, बाकीचं माझं मी बघून घेईन. म्हणजे स्टँडर्ड वगैरे ते रोल नंबर तर अजून मिळालेला नाही आहे, कारण यावर्षी बघूया आता कोणता रोल नंबर आणि कोणतं डिव्हिजन मिळतं. तर ती सर्व माहिती तर काही टाकायचीच नव्हती, कारण ही क्लासेसची बुक्स होते, तर फक्त नावच टाकायचं होतं. मग मी पटापट नावं टाकून घेतली सगळ्या बुक्सवर आणि नोटबुक्सवर. आणि बुक्सना कवरसुद्धा मला लावायचं नव्हतं, कारण मी ज्या काकांकडे बुक्स घेतले ना त्यां त्यांनाच सांगितलं होतं की तुम्हीच कवर लावून द्या, कारण ते एकदम छान असं व्यवस्थित कवर लावून देतात. आपण घरी लावतो तेव्हा एवढं परफेक्ट आपल्याकडून लावलं जात नाही. जेव्हा मी ही सगळी मावशी तयारी करत होती ना तेव्हा मला माझ्या आईची खूप आठवण येत होती, कारण आम्ही लहान असताना आमची आईसुद्धा आम आमच्यासाठी अशीच तयारी करायची. सगळे नवीन बुक्स, नवीन बॅग्स, नवीन कंपास, प्रत्येक गोष्ट आई आम्हाला नवीन आणायची आणि इतकं भारी वाटायचं ना की आता शा शाळा परत सुरू होणार, सुट्ट्या संपल्या, म्हणजे सुट्ट्या संपल्या त्याबद्दल थोडंसं वाईट वाटायचं, पण नवीन स्कूल चालू होणार, नवीन वॉटर बॅगपासून सगळं नवीन मिळणार, नवीन रेनकोट असायचं, तर इतकं छान वाटायचं ना की सगळं नवीन नवीन. आणि मला आठवतं ना ही सगळी कामं माझी मम्मी करायची, म्हणजे आज जसं मी मावशी कामं करते तशी माझी मम्मी आमची कामं करायची. म्हणजे सगळ्या बुक्सला कवर लावायचं, त्यानंतर स्टिकर लावायचे, नाव लिहायचं, स्टँडर्ड, डिव्हिजन सगळं रेडी करून द्यायची ती. म्हणजे सगळं बॅग वगैरे भरूनसुद्धा रेडी करून द्यायची की बाबा आता तुम्ही फक्त शाळेत जा आणि अभ्यास करा, <laughs> एवढी काळजी घ्यायची ती आमची. तर मला खूप आठवण येते आणि मला माझं बालपण खूप आठवतं.
तर मी ह्यावर्षी काय केलं आहे ना, मी ज्या काकांकडून पुस्तकं घेतो ना त्याच काकांना सांगितलं की तुम्हीच कवर लावून द्या.
कारण त्यांना इतका छान एक्सपिरियन्स असतो ना कवर लावायचा की कसं लावायचं काय बुक्सला कवर. आपण घरी पण लावतो पण आपल्याकडून एवढं परफेक्टली लावल्या जात नाही. आणि आपण जेव्हा घरी कवर लावतो तेव्हा आपण सगळ्या बाजूने हे असं कवर लावतो, मग वरती आपल्याला इकडे इकडे स्टिकर लावावं लागतं की कोणतं बुक आहे आणि सब्जेक्ट कोणता आहे ते बघण्यासाठी आपल्याला इकडे स्टिकर लावावं लागतं. तर मग मी काय केलं, त्या काकांना सांगितलं की तुम्ही कवर लावण्याचे जे काही पैसे असतील ते तुम्ही स्वतः घ्या, ते आमच्याकडून घ्या पैसे, पण कवर तुम्हीच लावून द्या. मग त्यांनी काय केलं की मला हे बुक्स अशा प्रकारे कवर लावून दिले. तर याच्यामुळे काय होतं ना, जी फ्रंट ला जर आपलं असं ट्रान्सपरंट कवर असेल ना तर आपल्याला दिसतं की कोणतं बुक आहे. आता हे संस्कृतचं बुक आहे तर लगेच दिसतं इथून आणि आपल्याला कोणत्याही इथे स्टिकर लावायची गरज पडत नाही. आता मी स्टिकर आणलेत पण ते नोटबुकसाठी आणलेत माऊच्या, आणि नोटबुक कोणत्या कोणत्या कशासाठी कशा बनवायच्या ते स्कूलमधूनच आता कळेल. ते पण आमच्या स्कूलमध्ये असं असतं की शाळेतूनच घ्यायचे नोटबुक्स, बाहेरून नाही घ्यायचे, तर असं असतं. तर कळेल ह्यावेळेस कसं आहे, दरवर्षी वेगळं वेगळं असतं. तर मी बुक्स तर घेऊन टाकले कारण माऊचे ट्युशन स्टार्ट होणार होते, मग त्यासाठी तिला टेक्स्टबुक घेणं फार महत्त्वाचं होतं. तर त्या काकांनी इतकं छान बघा ना रॅपअप करून दिलेलं आहे कवर की पूर्ण वर्षभर बुक खराब होणार नाही, इतकं छान पद्धतीने घेतले करून दिले. आणि पैसे याचे घेतले त्यांनी कवर लावण्याचे, मला वाटतं दहा रुपये एक्स्ट्रा काहीतरी घेतलेत त्यांनी प्रत्येक बुक मागे. पण ठीक आहे, त्यांची पण तेवढी मेहनत आहे तर त्यांना तेवढं द्यायलाच पाहिजे. पण ह्याच्यामुळे ह्या हे खूप मला आवडलं की फ्रंट साईड आपल्याला दिसते की कोणतं बुक आहे आणि बुकसुद्धा एकदम आपलं प्रोटेक्टेड राहतं आणि क्लीन राहतं. तर अशा प्रकारे सगळ्या बुक्सवर मी आता नावं वगैरे टाकून घेतलेली आहे, कारण आता ट्युशन तर सुरू झालेली आहे आणि शाळा पण लवकरच सुरू होईल, मग त्या हिशोबाने.
ही बाकीची कामं आटपेपर्यंत माझा कुकर थंड झालेला होता आणि खूप भूक लागलेली होती. साधारण नऊ सव्वा नऊ झालेले होते आणि माझी जेवायची वेळसुद्धा झालेली होती. माऊला तर लगेच जेवायचं नव्हतं, ती थोडी उशिरा जेवणार होती कारण ती मॅच बघण्यामध्ये बिझी होती. तर मी आज हा मसाले भात केलेला आहे. जास्त काही हेवी मला खाय खाण्याची इच्छा नव्हती, असं पण मी संध्याकाळी थोडंसं लाईटच जेवण करते. आणि मसाले भात माझा फेवरेट आहे. मला मसाले भात रोज जरी दिला ना तरी मी खाऊ शकते, इतका जास्त फेवरेट आहे. म्हणजे असं जर तीन चार दिवस झाले आणि जर मी मसाले भात नाही केला ना तर मलाच असं काहीतरी कमी कमी असल्यासारखं वाटतं. म्हणजे इतकं जास्त आवडतो मला मसाले भात किंवा खिचडीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर मसाले भात खाऊन झाल्यानंतर माझं जे रोजचं काम आहे ते म्हणजे कपडे वाळत घालायचे काम, कारण आमच्याकडे संध्याकाळी पाणी येतं त्यामुळे मशीनला भरपूर पाणी लागतं आणि म्हणून मला संध्याकाळीच मशीन लावायला लागते. खरं तर जेव्हा उन्हाळा होता तेव्हा बाहेर मस्त कडक ऊन पडायचं आणि मग तेव्हा हे जे कपडे ते मी बाहेर रश्श्या बांधलेल्या होत्या तिथे कपडे वाळत वा घालायची, कारण कडक उन्हामध्ये कपडे सुकले ना की ते कपडे जंतुनाशक होतात आणि पटकनसुद्धा सुकतात. म्हणजे साधारण दोन तासामध्ये सगळे कपडे माझे सुकून जायचे आणि कितीही कपडे धुवायला पडले तरी काही टेन्शन यायचं नाही, कारण कितीही कपडे जरी असले ना तरी ते दोन तासात सुकून जायचे, तर काहीच टेन्शन वाटायचं नाही. पण आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे कपडे वाळायचं एक मेन टेन्शन असतं आणि कपडे सुकणं म्हणजे एक म-, खरंच मोठं टेन्शन असतं. त्यामुळे मग मी काय करते, हे जे घरामध्ये आम्ही रॉड लावून घेतलेले आहे, हे माझा, अ, जे मशीनचा एरिया आहे तिथेच वरती हे रॉड लावून घेतलेले आहे, तिथे मी याच्यावर कपडे वाळत घालते. हे स्टेनलेस स्टीलचे रॉड आपण खाली घेऊन कपडे वाळत घालून मग पुन्हा आपण वरती ॲडजस्ट करायचे असतात, असे इझिली ॲक्सेसेबल असतात. तर कपडे वाळत घालून झाल्यानंतर, अ, म्हटलं चला केसांना तेल लावून घेऊया, कारण बरेच दिवस झाले मी केसांना तेल लावलं नव्हतं. आणि हे हेअर ऑइल, अ, हे मी नाशिकहून आणलेलं आहे. नाशिकला दगडू तेलीचं दुकान आहे एक, अ, जे लोक नाशिकला राहतात त्यांना माहिती असेल. तर ते त्या दुकानामध्ये सर्व प्रकारचं जे आयुर्वेदिक सामान असतं ते मिळतं. तर माझ्या पप्पांनीसुद्धा हे ऑइल यूज केलं आणि पप्पांना पण खूप फरक पडला होता, म्हणून पप्पांच्या घरात मी बघितलं होतं, म्हटलं चला, अ, यूज करून बघूया. तर मी तेव्हा यूज केलं होतं नाशिकला आणि मला खूप, अ, मस्त म्हणजे भारी वाटलं हे ऑइल आणि माझे केस गळायचे सुद्धा कमी झाले याच्यामुळे. तर म्हटलं, अ, की मग आपण पण घेऊया एक दोन बॉटल. तर मी नाशिकहून येतानाच दोन बॉटल घेऊन आले माझ्यासाठी आणि त्यामध्ये असं स्प्रे बॉटल टाईप ऑइल आहे ते बघा मी आता कशा प्रकारे स्प्रे करते. ते तळाशी आपल्याला स्प्रे करायचं आहे, केसांच्या मुळांना व्यवस्थित स्प्रे करायचं आहे. मग त्यानंतर थोडासा मसाज करायचा पाच ते दहा मिनटं आणि बस एवढंच करायचं आहे. यामुळे आपल्या केसांना खूप छान नरिशमेंट पण मिळते, केस खूप हेल्दी होतात, मजबूत होतात आणि, अ, म्हणजे मला तरी फरक वाटतो आहे. गेले सहा महिने मी हे ऑइल यूज करते. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं की जे कोणी नाशिकला राहतात ॲटलिस्ट त्यांना तरी फायदा होईल. आणि ह्या तेलाचं नाव रुगवी ऑइल आहे, अ, म्हणजे त्याचं बॉक्सवर रुगवी ऑइल असं लिहिलेलं आहे. तर जे नाशिकला राहतात त्यांनी नक्की जाऊन, अ, हे तेल घ्या आणि ट्राय करा. कॉस्ट पण खूप जास्त नाही आहे, मला वाटतं काहीतरी दोनशे रुपयाची बॉटल आहे ती. तर, अ, नक्की यूज करून बघा. आणि त्यांचं एक शॅम्पूसुद्धा आहे, तो पण खूप छान आहे. म्हणजे सगळं नॅचरल आणि हर्बल प्रोडक्ट्स आहेत, कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही आहे. आणि मला असेच प्रोडक्ट मी बघत असते की जे एकदम नॅचरल असेल, ज्यामुळे आपल्या केसांची हानी होणार नाही आणि केसांची आपली वाट लागणार नाही. ऑलरेडी खूप जास्त केमिकल, अ, युक्त प्रोडक्ट वापरून आपण आपल्या केसांची वाट लावून घेतो. पण मला असं वाटतं की त्यामुळे आपण असे पण प्रोडक्ट यूज केले पाहिजे की ज्यामुळे आपल्या केसांना थोडीशी ताकद मिळेल आणि केस आपले, अ, हेल्दी होतील. तर मला जेव्हा एखादं प्रोडक्ट आवडतं मी तुमच्याशी नेहमी शेअर करते, कारण मला असं वाटतं जो फायदा मला झाला आहे तो माझ्या सर्व मैत्रिणींनासुद्धा झाला पाहिजे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.